देव भोळा शंकर, महादेवाची पूजा आराधना सेवा जेवढं काही आपल्याकडून होतं तेवढं आपण केलं ना त्यांची भक्ती, तर खरंच आपल्याला सर्व पापातून मुक्ती मिळते. महादेवावर असणारी जी श्रद्धा असते ती श्रद्धा आपलं जीवन तारून नेणारी असते. कारण महादेव हा भोळा शंकर, भोळा शंकराची मनातून एखादी सेवा करा, पूजा करा, तो आपल्याला एवढ्या लवकर पावतो की दुसरा कोणताच देव एवढा लवकर आपल्याला पावत नाही. आणि जर महादेवाला एकदा राग आला तर महादेवासारखा राग पण दुसरं कुणाला येत नाही. त्यांनी जर तिसरा डोळा उघडला तर या पृथ्वीचं काय होईल किंवा ज्याच्यासाठी उघडला त्याचं काय होईल हे कोणीही सांगू शकणार नाही. त्यामुळे महादेवाची पूजा सेवा करताना बऱ्याच गोष्टी आपल्याला सांभाळावं लागतात की आपल्याकडून कुठं चूक तर होत नाही ना, आपण कुठं चुकत तर नाही ना. कारण महादेव हा भोळा शंकर आहे. आपण कुणी काही सांगितलं आपण ते करायला जातो आणि करत राहतो, कारण आपण भक्तीपायी करतो, श्रद्धेपायी पक करतो. आणि आता तर विशेष जवळपास नव्वद टक्के महिला एक लोटा जल महादेवाला अर्पण करतात. आपल्या जवळपासच्या एखादा जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्या महादेवाला एक तांब्या भरून पाणी अर्पण करणं म्हणजे आपल्या सर्व समस्याचं निवारण होणं. पण एक गोष्ट महिलांनो, खरंच खास आपल्यासाठीच, तुमच्यासाठीच, कारण ज्या वेळेला आपण एक लोटा जल घेऊन पूजेचं साहित्य घेऊन महादेवाच्या मंदिरात निघायला जातो त्यावेळेला महिला खरंच महिला ही एकटी कधी जातच नाही. एखादीच महिला असेल, दहा टक्के पाच टक्के ती एकटी जात असेल, पण बऱ्याच महिला ह्या ग्रुपने किंवा दोघी तिघी मिळून असे महादेवाच्या मंदिरात जातात. काही हरकत नाही, कारण एकमेकासोबत जाणं, एकमेकासोबत प्रेम असणं ही एक भावना चांगलीच आहे ना. पण ज्यावेळेला तुम्ही तुमच्या हातात पूजेचं साहित्य असतं, त्या मंदिर तुमच्या जवळपास आहे कुठंतरी आणि तिथपर्यंत तुम्ही जाता, तुमच्या हातामध्ये दोघींच्या तिघींच्या जेवढ्या बायका असतील तेवढ्याच्या हातात तुमच्याजवळ पूजेचं साहित्य आहे. आणि असंच तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडलो, वाटायला लागलो तर एकमेकीविषयी म्हणजे जी कोणी ग्रुपमध्ये नसेल किंवा कोणातरी विषयी तुम्ही काय करत असता, निंदा करत असता. आता निंदा करणं म्हणजे त्या कोण आता पुढची कोणची व्यक्ती असेल त्याविषयी वाईट बोलणं, तिचे दोष आपल्या तोंडातून काढणं किंवा अशा बऱ्याच काही गोष्टी असतात की आपल्याला नाही आवडत म्हणून काही बोलणं, हे सर्व तुम्ही त्या व्यक्तीविषयी बोलता, त्या व्यक्तीचं नामस्मरणच एक तुमच्या तोंडातून होत राहतं आणि निंदा करण्या इतकं पाप दुसरं कुठलंही नाही असं आपल्या शास्त्रानं सांगितलेलं आहे. आणि महादेवाला तर निंदा, खोटेपणा अजिबातच आवडत नाही. आणि ज्या वेळेला तुम्ही घरातून निघता, तुमच्या हातात पूजेचं साहित्य असतं आणि ते जे काही आपण जी पूजा करणार आहोत, एक लोटा जल अर्पण करणार आहोत, ते आपलं कुठलं तरी कार्य पूर्ण होण्यासाठी, आपल्या घराला सुखी ठेवण्यासाठी, आपलं कुटुंब चांगलं चालण्यासाठी, आपल्या कुटुंबातील सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी अशी कुठली तरी एखादी भावना घेऊनच आपण त्या मंदिरापर्यंत त्या पूजेला जात असतो. पण महिलांनो, आपण जर एखाद्या दुसऱ्या महिलेची किंवा कुणाचीही जाताना निंदा करत असेल ना, निंदा करणे आणि निंदा ऐकणे ह्या दोन्ही गोष्टी खूप पाप समजल्या जातात. आणि ज्यांची निंदा करत आहात तुम्ही, ज्यांचं नामस्मरण करत आहात, त्याचं एवढं चांगलं होत असतं, या जे पूजेचं फळ आहे ना ते पूर्ण त्याच्या नावावर पडत असतं. आणि तुम्ही दररोज जर अशीच कुणाची नाही तर कुणाची निंदा करत असाल ना, तर त्याचं दररोजच्या पूजेचं फळ ज्या व्यक्तीची निंदा करता त्या व्यक्तीला जातं. आणि तुम्ही रिकाम्या, तुम्ही जरी एक लोटा जल घालून गेल्या तरी तुम्हाला आशीर्वाद देव महादेवाचा मिळत नसतो. तुम्ही रिकाम्या हातानंच घरी आपण परत येतो का? फक्त एका आपल्या चुकीमुळं, की जी आपण लोकांची जी काही वाईट बोलतो, त्यांच्या पाठीमागे वाईट बोलणं, त्यांच्या पाठीमागे त्यांचा द्वेष करणे, त्यांच्याविषयी काहीतरी विचित्र बोलत राहणं, एकमेकाशी चर्चा करणं. कारण बघा, कोणाच्या पाठीमागे तुम्ही स्तुती केली तर त्याचं अगणित असं पुण्य आपल्या पदरात पडत असतं, त्याच्या तोंडावरच्या स्तुतीपेक्षासुद्धा. आणि जर तुम्ही पाठीमागे त्या माणसाची निंदा करत असाल, नालस्ती करत असाल, तर त्याचं पाप हे आपल्याला एवढं मोठं शास्त्रानं आणि प्रत्येक ग्रंथात त्याचं वर्णन आलेलं आहे की निंदा इतकं पाप दुसरं कोणत्याच याचं पाप नाही. म्हणून महिलांनो, खरंच आता तरी सावध व्हा तुम्ही. तुमच्या हातून खूप मोठं पाप होत आहे आणि त्या पापाला कुठेतरी थांबवा तुम्ही. असं नाही की तुम्ही दररोज महादेवाच्या मंदिरात जायचं नाही, दररोज जायचं. कुठल्याही देवाची पूजा करणे, सेवा करणे, त्या देवावर श्रद्धा ठेवणे, त्याची भक्ती करणे हे खरंच आपल्यासाठी खूप पुण्यदायी असतं. पण ते पुण्य करताना तुमच्या हातून जर पाप होत असेल तर त्याच्या एवढंसुद्धा कुठलंच मोठं पाप नसतं. कारण तुम्ही एरवी कुठेतरी बाहेर गेल्या, आता निंदा तर कधीच करायची नसते कुणाची. हे आपल्याला अध्यात्म शिकवतं, हे आपल्याला शास्त्र शिकवतं, हे आपल्याला पुराण वेद शिकवतं. कारण जो धार्मिक असतं त्याला पुराण, वेद, अध्यात्म ह्या गोष्टी सर्व माहीत असतात. आणि ही काही अंधश्रद्धा नसून खरंच एक श्रद्धा आहे. बघा तुम्ही, कुणाची तरी निंदा आपण सतत करत राहिलो तर त्या पुढच्या लोकांचं चांगलं होतं आणि त्या निंदेचं पापामुळं आपलं वाईट होत असतं.
असं आपल्याला पूर्वीचे आपले पूर्वजसुद्धा, आपल्या घरातील मोठे माणसंसुद्धा म्हणत राहतात, पण आपल्याकडून कळत न कळत होत असतं असं. दोन महिला, तीन महिला, चार महिला एकत्र आल्या तर कोणाविषयी तरी चर्चा सुरूच राहते आणि बोलणं सुरूच असतं. पण ती एक एक प्रकारची तुम्ही चांगलं बोला, त्या व्यक्तीविषयी जर चांगलं बोलला तर ती तिची स्तुती होईल. पण त्या व्यक्तीविषयी द्वेष भावनेने, वाईट भावनेने, तिच्या काही वाईट गुणांचं वर्णन असो, ती भले कशीही असो, ती पुढची व्यक्ती कशीही असो, ह्याची तुमचा काही संबंध नाही. आणि ते जर तुम्ही बोलत राहिलात आणि ते जे काही तुम्ही एक लोटा आणि पूजेचं साहित्य घेऊन चालल्या त्या सर्व त्या पूजेमध्ये उतरतं आणि तसंच नेऊन तुम्ही महादेवावर अर्पण करता आणि त्यावेळेला जे नामस्मरण झालेलं असतं ज्या व्यक्तीचं, त्या व्यक्तीचंच भलं व्हायला लागतं आणि तुम्ही निंदा केलेल्याचं पाप तुमच्या डोक्यावर तुम्ही घेऊन येत असता. म्हणून खरंच महिलांनो, एक लोटा जल घालणाऱ्या महिलांनो, तुमच्या हातून खरंच खूप मोठं पाप होत आहे. आता तरी सावध व्हा आणि तुमच्या ह्या गोष्टी कुठेतरी तुम्ही थांबवा. जरी तुम्ही ग्रुपनं गेल्या तरी कुणाचं तरी चांगलं चिंतन करत जा, देवाचं नामस्मरण करत जा, महादेवाचं नामस्मरण करत जा. कारण तुम्ही नामस्मरण करत जर पूजेला गेला तर आणखीन तुम्हाला जास्त त्याचं फळ मिळणार आहे. तुम्ही देवाला काही गोष्टी नाही मागितल्या तरी देव तुम्हाला तुमची भक्ती पाहून, श्रद्धा पाहून आपल्या कर्मानुसार फळं देतच असतं. तुम्ही कितीही भले देवदेव करा, पण तुमचे कर्म जर चांगले नसले ना तर खरंच देव तिथे तुम्हाला पाठीराखा राहत नाही. आणि तुम्ही कितीही कमी देवाचं नामस्मरण करा, नाही तुम्हाला कोणत्या देवाचं करणं झालं, पण तुमची नीती चांगली असेल, तुमचे कर्म चांगले असतील तर देव तुम्हाला भरपूर तिथे देऊन जात असतो. म्हणून फक्त आता महिलांनाच म्हणून नाही तर कुणीही, आता बरेच जण देवाला एक लोटा जल घालायला जातात, पुरुष मंडळी जातात, मुले मुली जातात, कुणीही असो, पण जास्त प्रमाण बायकांचं असतं, जास्त बायका जातात महादेवाला पाणी घालायला. पण पुरुष मंडळी जरी जात असल्या तरी तुमचं नामस्मरण चालू राहू द्या, कुणाच्या विषयी तरी चांगली भावना राहू द्या. आणि चांगली भावना घेऊन जर तुम्ही चांगलं रस्त्यानं बोलत गेला त्यावेळेला तुमचं मनसुद्धा किती चांगलं राहील. आणि ज्यावेळेला तुम्ही द्वेष भावनेनं जर कोणाविषयी बोलत राहिला त्यावेळी तुमच्या मनातसुद्धा वाईट विचार येतील, तुमचा आत्मासुद्धा तिथं वाईट बनेल. तुम्ही लोकांचं बोलता, लोकांची निंदा करता, पण तुमच्या तोंडानं करता, त्यामुळे तुमची वाणीसुद्धा दूषित होते, तुमचं मन दूषित होतं आणि तुम्ही जे कार्य करणार आहात त्याचं फळ पण तुम्हाला प्राप्त होत नसतं. म्हणून खरंच सावध व्हा. असं नाही की मी सुद्धा एक महिला आहे, तुम्हाला सांगत आहे, माझ्या हातून सुद्धा कधी काही चुका होत असतील, पण त्या चुका वेळेवरच आपण थांबवायला पाहिजे. कारण जे कार्य आपण करतो, जे देवदेव करतो किंवा कोणतेही कार्य करतो, त्याच्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असतं. आणि कुठेतरी आपले हे वाईट कामं, ही निंदा आपल्याला थांबवावं लागेल, ही चूक आपल्याला थांबवावं लागेल. कारण महादेवाच्याला पाणी घालायला जात असतो आणि ही जर एक चूक करत असाल तुम्ही महिलांनो किंवा कुणी, तरी त्याचं फळ तुमच्या पदरात पडणार नाही, याची दक्षता तुम्ही घ्या.
खरंच माझ्याकडून जर असं वाटत असेल की खरंच ह्यांनी आमच्यासाठी काहीतरी चांगलं सांगितलं, ही माहिती आमच्यासाठी खरंच खूप चांगली आहे, तर खरंच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्या लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करसाल, तुमच्या नातेवाईक मित्रमंडळामध्ये त्यांच्या हातूनसुद्धा काही वाईट काम होत आहे, त्यांना पूजेचं फळ मिळत नसेल तर त्या वाईट मार्गातून कुणालाही चांगला मार्ग दाखवणे म्हणजे आपला आपल्या हातूनसुद्धा एक पुण्याचं काम होणेच असं असतं. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.